नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रॉयल चिराग पियानो अकॅडमीच्या माध्यमातून learn piano scale technique हे पुस्तक आम्ही प्रकाशित करीत आहोत. ज्यांची संगीत शिकण्याची इच्छा आहे, आवड आहे, उत्सुकता आहे, केवळ त्यांच्यासाठी. या पुस्तकाचे माध्यम इंग्रजी भाषा आहे. फीचर्स, वैशिष्ट्य, स्केल कॅल्क्युलेशन मॅथमॅटिकली, स्केल गणिती पद्धतीने कशी काढायची, स्केलचे कॅल्क्युलेशन कसे केले जाते त्याची माहिती. इंट्रोडक्शन, पियानो प्ले नोट्स, कोणकोणत्या स्वरांना इंग्रजीमध्ये काय बोलतात, त्यांना कसे ओळखतात, त्या स्वरांची नावे काय याबद्दलची माहिती. कीबोर्ड पियानो प्ले करताना, वाजवताना कुठले बोट कोणत्या स्वरांवर ठेवावे याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. फिंगर नंबर, बोटांचे क्रमांक, डाव्या आणि उजव्या हाताचे बोटाचे क्रमांक. वेस्टर्न नोटेशन शिकताना किंवा हिंदुस्थानी संगीत पियानोवर शिकताना वाजवताना हाताच्या बोटाच्या क्रमांकाची ओळख असणे आवश्यक आहे. अंगठा नेहमी एक क्रमांक असो, डाव्या हाताचा असू दे किंवा उजव्या हाताचा असू दे. पियानोची माहिती, डाव्या आणि उजव्या हाताने वाजवण्याचे चिन्ह सिम्बॉल कुठले असते, पाश्चिमात्य स्वर वेस्टर्न नोटेशन कशा प्रकारे लिहितात त्याची माहिती या पुस्तकामध्ये आहे. पियानो हॅमर इन्स्ट्रुमेंट वाद्य आहे. पियानोवर कोणत्या बोटाने हॅमर करणे म्हणजे हलक्या हाताने लवचिकपणे पियानो वाजविण्याचा प्रयत्न करणे. पियानोचा शोध सतराशे तीन साली बार्टिलोमिओ क्रिस्टोफर याने लावला. प्रत्येक वर्षाचा अठ्ठ्याऐंशीवा दिवस म्हणजे एक जानेवारी पासून काउंटिंग चालू केले तर अंदाजे तारीख अठ्ठावीस किंवा एकोणतीस मार्च येते. पूर्ण जगभरात हा दिवस पियानो डे साजरा केला जातो किंवा पियानोचा वाढदिवस समजा या दिवशी असतो, कारण ओरिजिनल पियानोला अठ्ठ्याऐंशी बटणे असतात. पियानो विविध प्रकारचे असतात, thirty seven keys, sixty one keys, eighty eight कीजचे असतात. स्केल सा रे ग म प ध नि सा हे स्वर क्रमाने वाजवल्यास स्केल तयार होते. इन वन ऑक्टेव्ह किंवा एका सप्तकामध्ये बारा स्वर असतात. व्हाईट नोट सात आणि ब्लॅक नोट पाच, सफेद नोट सात आणि काळ्या नोट पाच असे दोन्ही बारा स्वर मिळून एक सप्तक तयार होते. बारा स्वरांचे बारा स्केल कशा प्रकारे काढली जाते, त्याचे कॅल्क्युलेशन कसे असते त्याची माहिती देण्यात आली आहे. एक मेजर स्केल, दोन मायनर स्केल, तीन हार्मोनिक मायनर, चार मेलोडिक मायनर असे टोटल अठ्ठेचाळीस स्केलचे कॅल्क्युलेशन कसे करणे तसे तयार टेबल चार्ट देण्यात आले आहेत. सरावासाठी प्रॅक्टिस शीट बाजूच्या पानावर देण्यात आली आहे. विभाग दोन, technique of piano playing two octaves in two hand together, म्हणजे दोन्ही हाताने एकाच वेळी दोन सप्तकामध्ये पियानो वाजवण्याचे तंत्र आणि मंत्र. वैशिष्ट्य काय याची? एका वेळी दोन्ही हाताने piano वाजवताना कुठले बोट कुठल्या कीवर स्वरांवर ठेवायचे त्याची माहिती. स्वरांची ओळख चिन्ह काय असते त्याबद्दलची माहिती. Part three, learn piano play chords. Notation किंवा गाणे वाजवताना कॉर्डचा वापर कशा प्रकारे होतो, कोणती बोटे वापरायची याची माहिती. दोन किंवा तीन किंवा चार स्वर एकाच वेळी वाजवणे त्याला कॉर्ड असे म्हणतात. कॉर्ड कसे काढायचे त्याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. आत्ता कॉर्ड बद्दल जी माहिती देण्यात आली आहे ती तुम्हाला थोडक्यात सांगतो. Chord means two or three or four notes play together uniformly. म्हणजे एकाच वेळी दोन किंवा तीन किंवा चार नोट्स एकाच वेळी वाजवणे त्याला कॉर्ड्स असे म्हणतात. Chord play three position as following. Position एक काय असते? सी मेजर. तीन तीन पोझिशन मध्ये वाजवतात. पोझिशन एक, पोझिशन दोन, पोझिशन तीन. सी मेजरची पहिली पोझिशन काय? सी ई जी. स्वर काय लागणार? सा ग प. दुसरी पोझिशन ई जी सी, त्याचे स्वर काय आहे? क प सा. तिसरी पोझिशन जी सी ई, प सा ग. आता chord of C, chord of C एका एका स्वराचे कॉर्ड आता आपण बघूया. पहिला नोट्स मेजर. मेजरला काय पहिला लागतो? सी ई जी सी. पहिला कॉर्ड सा ग प सा. दुसरा मायनर तर काय? C E flat G C, सा कोमल ग प सा. तिसरा seven C E G B flat, सा ग प आणि कोमल नी. चौथा आहे major seven C E G B, सा ग प नी. पाचवा आहे minor seven C E flat G B flat, स्वर काय लागणार? सा ग प नी. सहावा नोट आहे C minor major seven C E flat G B, स्वर काय लागणार? सा ग प नी. ऑगमेंटेड, सातवा note augmented A C sharp F, सा ग कोमल ध. आठवा note diminish A C D sharp F sharp, त्याच्या स्वर काय लागणार? सा ग म ध. नववा नोट काय? Seven suspended four A D E G, स्वर काय? सा म प आणि कोमल नी. दहावा नोट काय? Suspended four A D E, सा म प. अकरा आहे सी मेजर सिक्स, नोट्स काय लागणार? A C sharp E F sharp, स्वर काय लागणार? सा ग प ध. आणि बारावा शेवटचा नोट आहे minor six A C E F sharp, त्याचे स्वर काय लागणार? सा कोमल ग प आणि ध. अशा प्रकारे प्रत्येक स्वराचे बारा कॉर्ड तीन प्रकारे कशा प्रकारे वाजवतात त्याची माहिती आणि चार्ट देण्यात आले आहे. धन्यवाद.